अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आश्रमशाळेतील मुलांसोबत संवाद साधून त्यांच्यासोबतच जेवण केलं. आश्रमशाळेतच मुक्काम करत तेथील प्रश्न जाणून घेत शासकीय आश्रमशाळा शैक्षणिक गुणवत्तेनं परिपूर्ण करण्याचा विश्वास आमदारांनी व्यक्त केलाय. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या संकल्पनेतून आदिवासी आश्रमशाळा आणि वसतिगृहात संवाद चिमुकल्यांशी या अभियानाअंतर्गत शुक्रवारी आमदार किरण लहामटे यांनी तालुक्यातल्या दुर्गम भागातील घाटघर आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडचणी समजावून घेतल्या. वसतिगृह, शौचालय आदींसह मिळणाऱ्या सुविधांची पाहणी केली. तसेच विद्यार्थ्यांसमवेत आमदार लहामटे यांनी जेवण करून त्यांना मिळणाऱ्या आहाराची माहिती घेतली. रात्री या आश्रमशाळेतच आमदार लहामटे यांनी मुक्काम केलाय. यावेळी आश्रमशाळेच्या दर्जेदार इमारतींच्या सोबतच शासकीय आश्रमशाळा शैक्षणिक गुणवत्तेनं परिपूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी मुख्याध्यापक वाघ, अधीक्षक टेंबे, ढुमणे यांच्यासह सखाराम गांगड, बुवाजी गांगड उपस्थित होते. आदिवासी विकास मंत्र्यांच्या आदेशानुसार या विभागाच्या राज्य आयुक्त नयना गुंडे आश्रमशाळा आणि वसतिगृह पाहणीसाठी खास मुक्कामासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि संबंधित अधिकारी गेले होते. मात्र आजही आश्रमशाळेत सुविधांची वानवा असल्याचे एका सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले. तर नाशिक येथून येणारं जेवण बंद करण्याची स्थानिक पालकांची मागणी आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.